तर मित्रांनो, झाली खूप मोठी घोषणा. 2024 t20 world कपमध्ये रोहित शर्माच असणार टीम इंडियाचा कॅप्टन. तर मित्रांनो, चला व्हिडिओला करू सुरुवात. तर येते दादा, लावा मग आपला इंट्रो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडके भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART.
मित्रांनो, काल BCCIचे सचिव जय शहा यांनी t20 world cup 2024 विषयी काही अपडेट सांगितले आहेत. मित्रांनो, काल एका कार्यक्रमात जय शहा हे t20 world cup 2024 विषयी बोलले. मित्रांनो, ipl नंतर लगेच ह्या वर्षी म्हणजे 2024 मध्ये भारतीय टीमला t20 world cup खेळायचे आहे. व मित्रांनो, याविषयी काल जय शहा यांना विचारण्यात आले की भारतीय टीमचा 2024 वर्ल्ड कपमध्ये कॅप्टन कोण असणार? तर मित्रांनो, ते म्हणाले 2024च्या t20 world कपमध्ये रोहित शर्माच भारतीय टीमचा कॅप्टन असणार आहे. व मित्रांनो, ते हे पण म्हणाले की 2024चे world cup हे भारत जिंकेल अशी आशा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, त्यांना विचारण्यात आले की भारतीय टीमचा व्हाईस कॅप्टन कोण असणार? तर मित्रांनो, तेव्हा ते म्हणाले t20 world cup 2024 मध्ये भारतीय टीमचा व्हाईस कॅप्टन हा हार्दिक पांड्याच असणार आहे. हो मित्रांनो, ते म्हणाले 2024च्या t20 world कपमध्ये हार्दिक पांड्या हा व्हाईस कॅप्टन असणार आहे. मित्रांनो, म्हणजेच t20 world cup 2024 मध्ये कॅप्टन रोहित शर्मा असणार आहे, त्याचबरोबर व्हाईस कॅप्टन हा हार्दिक पांड्या असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, त्यांनी हे देखील सांगितले की t20 world cup 2024 मध्ये राहुल द्रविडच भारतीय टीमचे कोच असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जेव्हा त्यांना विचारण्यात आले की t20 world cup 2024 मध्ये विराट कोहलीचा रोल काय असणार आहे, तेव्हा ते म्हणाले विराट कोहलीच्या रोलविषयी आम्ही अजूनही चर्चा केली नाही, आम्ही त्यावर विचार करणार आहोत. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक आणि चॅनल जर नवीन असेल तर चॅनल करा सबस्क्राईब, कारण आपण असेच marathi क्रिकेटचे व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट.